हॅलो फ्रेंड्स, शंभर दिवस ऑनलाईन कोर्समध्ये मी Sachin Sir आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण गणिताचं चौथे प्रकरण त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा हे तेवीसव्या दिवशी बघत आहोत. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा, आपल्याला नवनवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. आत्तापर्यंत या प्रकरणात प्रश्न जरी जास्त विचारले नसले तरी दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसला एक एक गुणांचे प्रश्न विचारलेत. शाळेच्या अभ्यासक्रमासाठी देखील हे प्रकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. चला आपण हे प्रकरण शिकत असताना पेन्सिल त्याचबरोबर आपलं कंपासचं जे साहित्य आहे ते घेऊन बसूयात आणि मी ज्याप्रमाणे कृती करतोय त्याचप्रमाणे आपण देखील कृती करूयात. त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा. आता बघा, त्रिकोणांच्या कोणांचे दुभाजक एकसंपाती असतात. आता कोन दुभाजक तुम्हाला माहितीच असेल. समजा इथे बघा की कोन ए बी आणि सी हा आपण एक कोन घेतला आणि याचं दुभाजक म्हणजेच काय, तर इथे एक आपण कृती करून लगेचच बघतोय की ॲक्च्युली आता इथे कंपासने आपल्याला हे करावं लागेल, पण मी एक अंदाजे कोन दुभाजक काढतोय इथे की हा समजा कोन दुभाजक आहे. कोन दुभाजकाचा अर्थ काय होतो की कोन ए बी आणि इथे आपण डी लिहिला तर ए बी डीचं माप त्याचबरोबर डी बी सीचं माप हे दोन्ही मापे समान असतील. ओके, याला म्हणणार आपण कोन दुभाजक आणि कोन दुभाजकाची काढण्याची प्रोसेस थोडी वेगळी आहे. आता तुर्तास आपल्याला जे गरजेचं आहे त्याच्यावर आपण फोकस करूयात. आता पहिला पार्ट आपण बघतोय शिरोलंब म्हणजे अल्टिट्यूड. आता हे शिरोलंब कसं काढलं जातं आणि त्याच्यासाठी काय केलं जातं बघा. तर आपल्याला इथे हा सेटअप स्क्वेअर आहे, याचा वापर करतोय आपण आणि इथे तुम्हाला दिसतोय की नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणजेच ए पी हा बी सीला लंब आहे आणि तो शिरोलंब आहे. शिरोलंब म्हणजे थोडक्यात उंची देखील होते. आता बघा, आपल्याला इथे त्रिकोण ए बी सी दिलेला आहे. मी मगाशीच म्हटलं की आपल्याला इथे भरपूर कृती बघायच्या आहेत आणि कृती बघत असताना तुम्हाला मज्जा येईल आणि प्रकरण देखील अत्यंत सोपं होऊन जाईल. अनेक विद्यार्थी गणिताकडे दुर्लक्ष करतात, पण मी आवर्जून आपणास सांगेन की अत्यंत सोपा विषय आहे आणि तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने हे जर समजून घेतलात तर तुम्हाला अगदी सोपं जाईल. आता बघा, शिरोलंब काढताना मी या पद्धतीने सेट ऑफ स्क्वेअरचा उपयोग करतो. तर इथे बघा हा नव्वदचा कोन दिसतोय आणि मी ए या बिंदूतून बी सी या बाजूवर काय काढलेला आहे, लंब काढलेला आहे, बी सीवर लंब काढलेला आहे. त्याचबरोबर आता मी बी या शिरोबिंदूतून इकडे ए सीवर लंब काढत आहे. या पद्धतीने आपण लंब काढतोय. लंब नव्वद अंशाचा कोन इथे तयार होतोय.
मित्रांनो, तुम्ही पेन्सिलचा वापर करत आहात, याचबरोबर थोडी वाटलंच तर व्हिडिओ थांबवा आणि लगेचच करून बघा. पेन्सिल आणि या स्केच पेनने बराच फरक राहील, थोडं आकृतीमध्ये इकडे तिकडे होण्याची शक्यता आहे. ओके, या पद्धतीने आपल्याला हा इथे नव्वद अंशाचा कोन मिळाला. आता राहिला प्रश्न काय की सी मधून ए बी वर लंब आपण काढणार आहोत आणि हा जर लंब काढला तर आपल्याला येथून याप्रमाणे इकडे शिरोलंब मिळणार आहे. याचं आपण माप घेतलं तर ते परफेक्टच नाईन्टीचं असणार आहे, तरीसुद्धा तुम्हाला खात्री पटावी यासाठी आपण बघा या पद्धतीने हा देखील आपल्याला नव्वदचा कोन मिळाला. ओके, तर आपण काय केलं की ए बी सी हा त्रिकोण घेतला आणि त्यामध्ये प्रत्येक शिरोबिंदूवर आपण लंब काढलेला आहे आणि इथे त्या लंबांना आपण नावे देऊयात ई, एफ आणि जी. आता हे लिहायचं कसं बघा, तर आपण पहिल्यांदा असं घेऊयात की ए मधून बी सी वर लंब काढलेला आहे, पण हा लंब काय आहे तर ए एफ. मग आपण इथे लिहितोय ए एफ लंब बाजू B C. Okay, A F लंब बाजू बी सी. तर या पद्धतीने आपण बोलूयात बी जी लंब ए सी. पुन्हा एकदा बोलतोय आपण बी जी लंब बाजू ए सी. आणि आता सी या शिरोबिंदूतून लंब जो काढलेला आहे ए बी वर, ते आपण म्हणतोय सी लंब बाजू ए बी. तर या पद्धतीने लंब काढलेले आहेत. ओके, तर तुम्हाला शिरोलंब कळलेला आहे. आणि इथे आता सगळ्यात महत्त्वाचा एक मी मुद्दा बोलणार आहे की बघा तीनही शिरोलंब मधून ओ हा आपल्याला एक ऑर्थोसेंटर म्हणजे शिरोलंब संपात बिंदू मिळाला आहे की ते एकत्र आले, तीनही शिरोलंब एकत्र आले. ओला काय म्हणणार, शिरोलंब संपात बिंदू. चला आपण आता पुढे जातोय. आता आपण त्रिकोणाची शिरोलंब काढण्याची प्रोसेस बघितलेली आहे. इथे सेम सेटअप स्क्वेअर यूज केलेला आहे आणि इथे देखील आपल्याला पाहिजे तशी आपण जी ड्रॉ केलेली डायग्राम आहे त्याचप्रमाणे आपल्याला इकडे फिगर मिळालेली आहे. ओके, ही आकृती देखील बघा त्याचप्रमाणे आपण या आकृती देखील पुन्हा अभ्यास करूयात. वाय झेड एक्स हा त्रिकोण आहे, एक्स आर हा लंब कोणाला आहे तर वाय झेडला आहे, एक्स वायला लंब झेड पी आहे आणि झेड एक्सला लंब वाय क्यू आहे. ओके, अगदी सिंपल आहे हे त्रिकोणाचे शिरोलंब काढण्याची प्रोसेस. आणि त्याचबरोबर आपण एक शिरोलंब संपात बघितलेला आहे आणि या शिरोलंब संपातवरून आपल्याला काही प्रश्न आहेत.
कोणताही एक काटकोन त्रिकोण काढा, त्याचे सर्व शिरोलंब काढा. सगळे आपल्याला शिरोलंब काढायचे आणि ते कोणत्या बिंदूत मिळतात ते लिहायचे आहे. आपण एक एक बघूयात. ओके, आपल्याकडे एक काटकोन त्रिकोण रेडी आहे. बघूयात एकदा तो काटकोन त्रिकोण कसा आहे ते. बघा, दिसते तुम्हाला इथे हा काटकोन त्रिकोण आहे. आता या काटकोन त्रिकोणाचे शिरोलंब आपल्याला बघायचे. पहिलं काय करूयात, जो सोपा आहे, बी मधून ए सी वर शिरोलंब काढूयात. बी वरून ए सी वर शिरोलंब. मग आता बघा बी शिरोबिंदू आहे आणि इथे ए सी, मी थोडासा खाली घेतो इकडे. ओके, हा आला शिरोलंब नव्वदचा. आता मी ए मधून काढणार आहे, कोणावर, तर बी सी बाजूवर शिरोलंब काढणार आहे. मित्रांनो आता इथे बघ जमतंय का आपल्याला शिरोलंब काढायला? ए मधून जर आपण शिरोलंब काढायला घेतलं तर ते या पद्धतीने जमणार आहे का? तर तो कुठेतरी बाजूला जाणार आहे. मग थोडक्यात जर आपण ए मधून जर शिरोलंब काढला तर तो ए बी असेल आणि तो कोणाला असेल तर बी सी ला असणार आहे. म्हणजे तो कुठल्या बिंदूवर आला, बी बिंदूवर. आता आपण सी मधून सेम ट्राय केला अशा पद्धतीने तर येणार का, तर तो तसाही येत नाही. मग सी बी हा कोणाला ए बी ला लंब आहे, म्हणजेच तिन्ही ठिकाणचे बघा हा आपण इथे एक रेष ओढूयात. हा बघा इथे हा या बी सी ला काय झाला, तो लंब झाला, बी सी ला लंब झाला आणि बी सी वरून बी ए ला देखील लंब झाला. म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये तीनही शिरोलंब एकाच बिंदूपाशी म्हणजे काटकोन ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी एकत्र येतात. पहिला मुद्दा क्लिअर झाला. मग ते बिंदू कुठे मिळतात, तर ज्या ठिकाणी काटकोन होतो मग या ठिकाणी ते एकत्र येतात. सेम आकृती पण आपण इथे काढून बघितली. आता कृती दोन कडे आपण जातोय. कोणताही एक विशाल कोन काढा. विशाल कोन म्हणजे माहिती आहे का की एक कोन त्यापैकी नव्वद अंशाच्या पुढे असणार आहे, नव्वद अंशाच्या पुढे. मग तो एक्क्याण्णव असेल ते थेट एकशे ऐंशी पर्यंत, आपण एकशे एकोणऐंशी पर्यंत पकडूयात, एक्क्याण्णव अंश ते एकशे एकोणऐंशी पर्यंत हा झाला विशाल कोन. मग आपण त्याच पद्धतीचं एक विशाल कोन सेट केलेला आहे आणि तिथेही काय म्हटलंय, त्याचे तीनही शिरोलंब काढा, ते एकमेकांना मिळतात का हो की नाही सांगायचं आहे आपल्याला. आणि या शिरोलंबांना समाविष्ट करणाऱ्या रेषा काढा. जर एकत्र मिळाले नाहीत तर समाविष्ट करणाऱ्या रेषा काढा आणि त्या त्रिकोणाच्या बाह्य भागातील एकाच बिंदूतून जातात हे अनुभवा. म्हणजे आपल्याला इथे उत्तर पण दिलेलं आहे. ओके, ही आकृती अशी दिलेली आहे पण ती तुम्हाला जरा कळणार नाही. आपण आपल्या आकृतीने जाऊयात, थोडं कृती करायला आपल्याला मज्जा येईल. आपण बघूयात. एक कोन म्हटले त्यांनी, विशाल कोन. मग आपण जर माप घेतलं याप्रमाणे, इथे आपण माप पण घ्यायला शिकूयात, बऱ्याच वेळा अडचण निर्माण होते. इथे ही जी रेषा आहे ही ज्या शून्याला टच आहे, बघा कुठे, या शून्याला. आता इकडे पण शून्य दिसतोय पण इकडे रेषा आहे का? नाही. मग आपण या बाजूचा कोन मोजतोय म्हणून ही रेषा आपण शून्य ते इथे शंभर एकशे दहा, कितीचा आला हा? एकशे दहाचा कोन आला, म्हणून हा विशाल आहे. ओके, एकशे दहाचा. आता आपल्याला त्याच्याशी काही करायचं नाही, आपल्याला शिरोलंब पाहिजे. तर चला आपण पहिला शिरोलंब काढूयात. तर बिंदू एम मधून छोटा आपण त्रिकोण घेऊयात, एक मोठा पण त्रिकोण एक उदाहरणासाठी काढलेला आहे. बरं, आपण पहिला शिरोलंब काढतोय. ओके, हा झाला बिंदू एम मधून, याला नाव दिलं एम एस. ओके, आता आपण दुसरा काढतोय. मग आपण या बिंदूतून शिरोलंब इकडे काढणार आहोत. येतो का रे? येतो का? येतो का? नाही. पण आपण जर असा शिरोलंब काढला तर तो बाहेर जाणार आहे त्रिकोणाच्या. ओके, मग आपल्याला इकडे कन्स्ट्रक्शन करावं लागणार आहे. कन्स्ट्रक्शन म्हणजे रचना. ओके, आणि या पद्धतीने आपण इथून रेष ओढतोय. ओके, म्हणजे इथे एक नव्वद अंशाचा कोन तयार झाला. आता सेम या बाजूला पण आपण तसंच बघतोय, ही रेषा आणि इथे या पद्धतीने. ओके, हा देखील नव्वद अंशाचा कोन इथे तयार होतोय. मग इथेही एक नव्वद अंशाचा कोन झाला, इथेही नव्वद अंशाचा कोन झाला आणि हा शिरोलंब आहे. आपण काय करूयात, हे शिरोलंब पुढे वाढवूयात. ओके, शिरोलंब वाढूयात पुढे आपण या पद्धतीने. पुढचं बघा, समजा हा थोडा मी त्याला टर्न देतोय म्हणजे आपल्याला पुढे तो वाढलेला दिसेल आणि एका बिंदूत आलेले आहेत. आणि हा देखील जर समजा आपण असं स्ट्रेट केलं तर थोड्या वेळात काय होणार, तो पुढे एकत्र येणार. म्हणजे त्रिकोणाच्या काय झाला, तो बाह्य भागात एकत्र आलेला आहे. कसं आलं कळलं तुम्हाला? मग आपण पुन्हा त्याच आपल्या आकृतीकडे येतोय की हे वाढवल्यानंतर या पद्धतीने ओ बिंदूच्या ठिकाणी ते सगळे एकत्र येतात. जसं बघा, बी क्यू बी हा पुढे वाढवला, कन्स्ट्रक्शन करताना डॉटेड लाईन काढतोय आपण, आर सी मधून पुढे वाढवला आणि पी ए मधून पुढे वाढवला. ओके, तर हे तीनही शिरोलंब त्रिकोणाच्या बाह्य भागात एकत्र आलेले आहेत. आता तिसरा प्रश्न, त्रिकोण ए बी सी हा लघुकोन त्रिकोण काढा. लघुकोन म्हणजे प्रत्येक कोन नव्वद अंशापेक्षा कमी असणार आहे आणि त्याचे सर्व शिरोलंब काढा आणि लंब संपात बिंदू त्याचे स्थान कुठे येते ते बघा. आपण सेम तिसरी कृती करतोय. आता प्रत्येक कोन हा नव्वद अंशापेक्षा लहान आहे, आपल्याला अगदी हे पण तसंच काढायचं आहे. पहिलं काढतोय आपण, या त्रिकोणाला आपण नाव सध्या काही दिलेलं नाही, आपण लगेच नाव पण देऊयात.
A B C X Y Z काहीतरी आपण त्यांना नाव देऊयात. चला आपण जिओ नाव देऊयात, जी I O, Jio. त्यानंतर आपण आय बिंदूतून शिरोलंब काढत आहोत. कोणता बिंदू घेतोय आपण? आय बिंदू, आणि त्याच्यातून शिरोलंब काढत आहोत. मग बघा शिरोलंब काढताना या पद्धतीने आपल्याला इथे नव्वद अंशाचा कोन मिळतो. ओके, आणि तिसरा आता आपला राहिला कुठला बिंदू, तर ओ. ओ बिंदूतून आपल्याला काय करायचं आहे, शिरोलंब काढायचा आहे. म्हणजे हा पण नव्वद अंशाचा कोन इथे तयार झालेला आहे. आपण हा ओ ऐवजी इथे के घेऊयात, हा जे आय के, आणि ओ आपला बिंदू हा लंब संपात आहे तो या ठिकाणी येईल. बरं, कुठे आला तो बघा, लघुकोन त्रिकोणामध्ये, त्रिकोणाच्या आतमध्ये आलेला आहे. कुठे आलाय? त्रिकोणाच्या आतमध्ये आलेला आहे. थोडा पाऊस पडत असल्यामुळे जरा थोडा आपल्याला डिस्टर्बन्स येतोय आवाजामध्ये, पण आपण ॲडजस्ट करूयात, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो. इथे आपल्याला प्रश्न विचारला गेला आहे. विशालकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या बाह्य भागात आहे असतो आणि लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो. सगळ्यांनी पुन्हा एकदा काय करूयात, हीच कृती करून बघूयात आणि अगदी पाच मिनिटांमध्ये आपण जे आता अभ्यासलं ते बघूयात. चला पुढील भाग बघूयात, मध्यगा. काय असते रे मध्यगा? तर त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास त्रिकोणाची मध्यगा म्हणतात. इथे एक महत्त्वाचा भाग आहे बघा, समोरील बाजूचा मध्यबिंदू. त्रिकोणाचा शिरोबिंदू आपण समजा एफ घेतला आणि समोरील बाजू आहे एच सी, तर त्याचा मध्यबिंदू आहे डी. आता मध्यबिंदूमुळे काय झालंय की एच सीचे दोन भाग पडलेले आहेत, एक एच डी आणि एक डी सी. पुन्हा बघा, एच सीचे दोन समान भाग होणार. आता एकरूपचं चिन्ह आपल्याला दाखवलंय, एक आहे सी डी किंवा डी सी आपण म्हणूयात आणि दुसरा आहे एच डी. दोन्ही भाग कसे आहेत तर ते एकरूप आहेत. ओके, आणि ते सारख्या चिन्हाने दाखवलेत. मग मगाशी काय होतं, लंब होता, नव्वद अंशाचा कोन होता. इथे नव्वद अंशाचा कोन असेलच असं नाही, पण या एफ डी मुळे समोरची जी बाजू आहे एच सी याचे दोन समान भाग झाले. तसंच जर समजा एच या शिरोबिंदूतून एक रेघ काढली, रेषाखंड काढला, तर एफ सीचे देखील दोन समान भाग होत असतील तर त्याला काय म्हणणार, मध्यगा म्हणणार. चला आपण अजून पुढे मध्यगा क्लिअर बघूयात. आपल्याकडे एक त्रिकोण आहे, पुन्हा एकदा या त्रिकोणाला नाव देऊयात ए बी आणि सी.
ओके, तर या त्रिकोणामध्ये आपण ऑलरेडी काय केलंय, समजा आता बी सी आहे, मध्यबिंदू काढण्यासाठी अजून एक वेगळी प्रक्रिया आहे, एवढं सगळं आपल्याला वेळ नाही. तेरा पॉईंट पाच आणि त्या हिशोबात आपल्याला इथे हा एक सेंटर पॉईंट दिसतोय. सगळ्यांची ऑलरेडी वेळ जाऊ नये म्हणून एक सेंटर पॉईंट म्हणजे मध्यबिंदू घेतलेले आहेत. बी सीचा मध्यबिंदू आहे, आता ए बीचा मध्यबिंदू ई आहे, बी सीचा एफ आणि ए सीचा जी, ई एफ जी. आणि आपण काय करतोय, पेन्सिल वापरल्याने अगदी ॲक्युरसी मिळते, पण आपल्याला इथे व्यवस्थित दिसावं म्हणून स्केच पेनचा वापर केला जात आहे, पण इथे थोडं ॲक्युरसीमध्ये आपल्याला अभाव दिसेल. आपण काय केलं, ए एफ जोडून घेतलं म्हणून बी सीचे दोन पार्ट झाले. या पद्धतीने मी सारख्या चिन्हाने ते दाखवले. मग बी एफ आणि एफ सी असे दोन पार्ट झालेले आहेत. सेम आपण काय करतोय, बी आणि जी जोडून घेतोय. ए सीचा मध्यबिंदू काय आहे, जी आहे, मग आपण ते जोडतोय. ओके, मग इथे देखील आपल्याला बी जी ही मध्यगा मिळते. का मध्यगा, तर ए सीचे दोन समान भाग केलेत. मग इथे आपण एकरूपसाठी या चिन्हाचा वापर केलेला आहे. आता तिसरा पार्ट आपण सी आणि ई जोडून घेऊयात. ओके, सी आणि ई आपण जोडतोय. तर इथे देखील काय होतंय, ई हा ए बीचा मध्यबिंदू आहे. मी मगाशीच म्हटलं की पेन्सिलने जर आपल्याला ॲक्युरेट मिळेल. इथे थोडंसं अजून <laughs> बिंदूमध्ये आपण जरा थोडा ई एफ डी करूयात हा. आणि इथे जो मध्यगा संपात बिंदू, पुन्हा मी इथे लिहून दाखवतोय, मध्यगा संपात बिंदू हा आपल्याला इथे मिळतोय, तो जी असणार आहे. मध्यगा संपात बिंदू जी असेल. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट इथे आपण बघतोय की समजा ए एफ आहे तर ए एफ चे आपण किती पार्ट करायचे, तीन पार्ट करायचे, तीन भाग समान भाग करायचे आणि त्यापैकी एक भाग असेल जी एफ. ओके, एक भाग काय असेल, जी एफ असेल आणि ए जी हा जो आहे तो दोन पार्ट असेल, म्हणजे दोन आणि एक या प्रमाणात मध्यगेचं विभाजन होतं. कुठे, जी, म्हणजे हा जो मध्यगा संपात बिंदू आहे, काय मध्यगा संपात बिंदू, तर त्याच्यामुळे दोनास एक या प्रमाणात भाग होतात. मग आता मी एक उदाहरण तुम्हाला देईन की समजा ए एफचं माप ए एफ आहे अठरा, ए एफ आहे अठरा सेंटीमीटर, थोड्या वेळासाठी असं गृहीत धरा, तर जी एफ किती असेल? मग पहिल्यांदा काय करायचं, अठराचे तीन पार्ट करायचे. तीन पार्ट केल्यानंतर आपल्याला एक पार्ट कितीचा मिळणार आहे, सहाचा. मग जी एफ असेल सहा आणि ए जी किती असेल तर दोन पार्ट म्हणजे साई दुने बारा असेल. मग बारा आणि हा सहाचा पार्ट असेल. अशा प्रकारे यांचं विभाजन आहे. तुम्ही ही सेम कृती करून बघतायत आणि त्याप्रमाणे दोनास एक हे विभाजन येतं का बघूयात. सेम आपण बी जी आणि जी डी यांचं प्रमाण बघूयात. तर बी जी हे दोन असेल, बी जी किती असेल, दोन असेल आणि जी डी असेल एक. सेम सी ई ही मध्यगा आहे आणि या मध्यगेमुळे इथे ए बीचे पण दोन समान भाग पडलेत. ई बी आणि ए ई यांचे दोन स-, समान भाग पडलेले आहेत. तर इथे सी जी हे दोन प्रमाण असेल आणि जी किती असेल एक, म्हणजे दोनास एक या प्रमाणात विभागलेलं आहे. मित्रांनो हे मध्यगा संपात आहे. ओके, इकडे आपण मध्यगामुळे तीनही मध्यगा एकत्र आल्या आणि जी बिंदू मिळाला. इकडे काय झालं, तीनही शिरोलंब एकत्र आले आणि ओ बिंदू मिळाला. सेम त्याच्या आधी आपण कोन दुभाजक बघितले, पण कोन दुभाजक आपण काढला नाही, एक जस्ट अंदाजे घेतलं, ते देखील आपण बघा इथे कोन दुभाजक घेतला आणि तीनही कोन दुभाजक जर आपण काढले तर तेही एका बिंदूपाशी एकत्र येतील. आता यावरून आपल्याला काही, अ, प्रश्न देखील इथे विचारले जाणार आहेत. ओके, तर बघा हे सेम या पद्धतीने काढलं गेलेलं आहे मध्यगा संपात आणि मध्यग मध्य पॉईंट कसा काढलेला आहे बिंदू, तर ते देखील या पद्धतीने इथे दाखवलेलं आहे की पहिल्यांदा काय केलंय, मध्यबिंदू काढण्यासाठी ए वर कंपासचं टोक ठेवलं, इथे पेन्सिल याला अटॅच करायला लागेल आणि इथून असं कंस काढला, सेम कंस या पद्धतीने खाली देखील काढला. आता कंपासचं टोक कुठे ठेवायचं, बी वर, इथे याला पेन्सिल अटॅच केलं आहे आणि पेन्सिलने इथे कंस करायचा, सेम तेच माप घेऊन खाली देखील इथे कंस करायचा आहे आणि मग जॉईन करून घ्यायची रेषा. इथे आपल्याला पी पॉईंट मिळाला, हा झाला मध्यबिंदू. याप्रमाणे आपण पहिल्यांदा काय करूयात, एक त्रिकोण घेऊयात आणि त्याचे सगळ्यांचे मध्यबिंदू काढूयात. ओके, आता इथे बघा संपात बिंदू आहे, मध्यगा संपात, तो जी ने दाखवला जातोय. ओके, आणि ओ काय आहे तर शिरोलंब संपात बिंदू.
चला आता पुढे बघा, त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचा गुणधर्म. आपल्याला ए जीचं माप घ्यायचं आहे, जी आरचं माप घ्यायचं आहे. कुठल्या उदाहरणामध्ये बघा, मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आपल्याला एक आकृती काढायची, ए जीचं माप घ्यायचं, जी क्यूचं माप घ्यायचं आणि ते दोनास एक येतं आहे की नाही ते बघायचं, म्हणजे तुम्ही एकदम स्ट्रॉंग होऊन जाल. ओके, संपात बिंदूमुळे मध्यगेचे दोनास एक प्रमाण गुणोत्तरात विभाजन होते. आपण आता उदाहरणांकडे जातोय. मित्रांनो बघा, पहिलंच उदाहरण दिलं, शाब्दिक उदाहरण आहे. कोणत्या त्रिकोणाचा शिरोलंब संपात बिंदू म्हणजे ओ, मध्यगा संपात बिंदू जी आणि कोन दुभाजक ओके सी संपात बिंदू एकाच रेषेवर असतात. बापरे, अगदी सोपा प्रश्न आहे, पण हे तुम्हाला मी काढण्यासाठी देणार, याचं उत्तर मी सांगणार नाही. काय करायचं, तुम्ही लघुकोन घ्यायचं, मी एकदा काढून दाखवलंय. लघुकोन घेऊन तुम्ही शिरोलंब संपात बिंदू म्हणजे काय करायचं, अल्टिट्यूड काढायचं, मेडियन काढायचं आणि अँगल बायसेक्ट करायचं. या तीनही गोष्टी तुम्ही करून बघायचे आणि मग तो लघुकोनासाठी लागू होतो, समद्विभुज की काटकोन की विशालकोन. हे जर केलं तर तुमचं प्रकरण इथेच संपलेलं आहे, तुम्हाला प्रकरण व्यवस्थित कळलं जाईल. ओके, तर ही ॲक्टिव्हिटी आता ताबडतोब तुम्ही करा आणि केल्यावर काय करा, लगेचच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला कळेल की किती जणांनी हे सोडवलेलं आहे. दुसरा प्रश्न दोन हजार बावीस तेवीसला विचारलाय, सोबतच्या आकृतीत जी हा त्रिकोण ए बी सीचा गुरुत्व मध्य, गुरुत्व मध्य म्हणजेच जी आहे. जर ए जी बरोबर सात वर्गमुळात तीन, ए जीचं माप किती आहे सात वर्गमुळात तीन, तर पी जी छेद ए पी किती, पी जी आणि ए पी. आता पी जी किती आहे प्रमाण, तर मगाशीच म्हटलं एक असेल, आणि ए पी तर ए जी किती आहे पहिले ते आपण बघूयात, दोन, आणि ए पी किती झालं तर ए पी म्हणजेच ए जी अधिक जी पी. ए जी किती आहे दोन अधिक जी पी किती आहे एक, म्हणजे ए पी झाला तुमचं प्रमाण किती तीन. मग आपल्याला गुणोत्तर काय विचारलंय, पी जी आणि ए पी यांचं गुणोत्तर काय, तर पी जी किती असेल, पी जी एक असेल आणि ए पी किती असेल तर तीन असेल, मग एकाच तीन, म्हणून पर्याय क्रमांक चार. थोडा विचार करायला लागेल, आपण लगेच काय म्हणणार, अरे दोनास एक सांगितलेलं आहे किंवा एकाच दोन, तर नाही, तर थोडा विचार करा आणि कसं गुणोत्तर विचारलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ए जी बरोबर सात वर्गमुळात तीन हे काय करायचं, तर याचा कुठेही वापर होत नाही, पण ते तुमच्यासाठी सहज तुम्हाला तुमची फसवणूक व्हावी यासाठी दिले, पण आपण फसायचं नाही. बघा दोन हजार वीस एकवीसचा प्रश्न आहे, त्रिकोण ए बी सीची ए पी ही मध्यगा आहे. मी आता इथे त्रिकोण ए बी सी काढतो, ही जर आकृती याची नाही आहे. आकृती परीक्षेला पटकन इन्स्टंट काढायची काही गरज नाही पट्टी वगैरे घेण्याची, पण इथे बाबा व्यवस्थित तुम्हाला दिसावं कळावं यासाठी आपण पट्टीचा वापर करतोय. त्रिकोण ए बी सीची ए पी ही मध्यगा, A B C, A P ही मध्यगा आहे. बरं, ही मध्यगा झाली, दोन पार्ट झाले याचे. जी हा मध्यगा संपात बिंदू आहे, इथे जी काढूयात आपण, तो काय आहे मध्यगा संपात बिंदू. तर जीमुळे काय पार्ट झाले, ए जी दोन आणि जी पी एक झाला. ए पी पंधरा सेमी आहे, पूर्ण ए पी किती आहे पंधरा सेमी ए पी, मग अशीच मी म्हटलं. तर ए जीची लांबी किती असेल, आपल्याला ए जी काढायचे. मग पंधराचे काय करायचे, तीन पार्ट करायचे, पंधराला तीनने भाग दिलं की पाच होणार. मग तुमचा जी पी असेल पाच आणि लाईट गेली आपली. मग सांगा ए जी किती असेल, तर ऑब्विसली लगेच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल ए जी असेल चौथं पर्याय दहा. ओके, आपण थांबतो इथे. सगळ्यांनी ही व्हिडिओ अवश्य आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.